सनस्टार लिमिटेडचा IPO 19 जुलै 2024ला ओपन झाला आहे. पण या IPOमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती पाहिजे. लाईक इंडियामध्ये ड्राईड ग्लुकोज सिरप एक्सपोर्ट करणाऱ्या फक्त दोनच कंपनीज आहेत आणि त्यातली एक कंपनी सनस्टार लिमिटेड आहे. मित्र हो, मी आहे वृषाली कुलकर्णी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते एंजल वन मराठीच्या IPO गप्पा या सिरीजमध्ये. इकडे तुम्हाला IPOची कम्प्लीट इन्फॉर्मेशन मिळेल, सो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की क्लिक करा. सगळ्यात पहिले हे समजून घेऊया की ही कंपनी एक्झॅक्टली करते काय. सनस्टार लिमिटेड ही इंडियाची maize based speciality products manufacture करणारी पाचवी सगळ्यात मोठी कंपनी आहे, जी लिक्विड ग्लुकोज, माल्टोडेक्स्ट्रिन, ग्लुटन सारखी प्रोडक्ट्स बनवते. हे products pasta, soup, bakery products, ketchup, dessert सारख्या फूड प्रोडक्ट्समध्ये यूज केले जाते. हे सोडून ॲनिमल न्यूट्रिशन आणि इंडस्ट्रीयल प्रोडक्ट्स जसे फार्मास्युटिकल, अडेसिव्स, टेक्स्टाईल्समध्ये पण यूज होतात. आणि ह्या प्रोडक्ट्सना ते ITC, Hindustan Unilever, Godrej Agrovet, Zydus Wellness जशा कंपनीजना सप्लाय करतात. करंटली ही कंपनी आपले प्रोडक्ट्स इंडिया सोडून 49 आणि कंट्रीजना सेल करतात. आणि इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ह्यांचा एक प्रोडक्ट ड्राईड ग्लुकोज सिरप, जो पूर्ण इंडियामध्ये फक्त दोनच कंपनीज एक्सपोर्ट करतात आणि त्यातली एक कंपनी सनस्टार आहे. ॲज अ फायनान्शियल इयर 2024 यांचा टोटल रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन जवळजवळ 35% आउटसाइड इंडिया आणि 65% इंडियामधून येतो. सनस्टार या IPOमधून जवळजवळ 510 करोड रेज करणार आहेत. त्यातले 113 करोडचा ऑफर फॉर सेल, म्हणजे हे पैसे प्रमोटर्सकडे जाणार आहेत आणि 397 करोडचा फ्रेश इश्यू आहे जो कंपनीकडेच राहणार आहे. या पैशांनी ते आपले कर्ज कमी करणार आहेत, धुळ्यामधली जी मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहे त्याला एक्सपॅन्ड करणार आहेत आणि हे सोडून जनरल कॉर्पोरेट पर्पसेससाठी हे पैसे यूज करतील. हा IPO 19 जुलै ते 23 जुलै 2024 पर्यंत ओपन राहणार आहे. मग त्यानंतर 24 जुलैला बेसिस ऑफ अलॉटमेंट होईल, म्हणजे IPO कोणाला मिळाला आणि कोणाला नाही हे कळेल. आणि मग 26 जुलै 2024ला हा शेअर BSE आणि NSEवर लिस्ट होईल. तर मंडळी, हा तर होता आमचा सनस्टार लिमिटेडच्या IPOचा इन डेप्थ रिव्ह्यू. पण तुम्ही या IPOमध्ये इंटरेस्टेड आहात, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यासोबतच आमच्या चॅनलवर सनस्टार सारखेच एका मिनिटाचे IPO announcement videos पण तुम्ही बघू शकता, तर ते पण नक्की चेकआउट करा. आणि अशा इंटरेस्टिंग IPO संबंधित अपडेटसाठी Angel One Marathi चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
Investment in security markets are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.